बाळूमामाला चंदूलाल शेटजीच्या वाड्यामध्ये चाकरीला ठेवलं. चाकरीला ठेवल्या बरोबरीला बाळू मामाला माझ्या काय दिला चरण, बाळू मामा काय लागला करायला?
स्वतः माझ्या बाळूमामाला चंदूलाल शेटजीच्या वाड्यामध्ये स्वतः चाकरीला ठेवलं होतं. दिवसा मागा दिवसा निघून चाललं होतं. जर बाबा दिवसाला रोज नीतीच्या नेमाला माझा बाळू धनगर काय करत होता? रोज सेवा करणार, नीतीच्या नेमानं गाया गुरा सोडणार, मेंढ्या पेळ पाडणार, स्वतः रानशिंगा करणार. असा दिवसा दिवस चालू होता ना बाबा, मात्र त्याच वेळेला.
अरे भावड्या, बाळू मामा माझा बाळू मामा, बाळू मामाचं एक घोंगड, बाळू मामाला माझ्या एक ताट, एक वाटी, ताट आणि तांब्या दिला. फुटकं ताट दिलं आणि तांब्या एक दिल्या बरोबरीला बाळू मामा जाणार, नीतीच्या नियमाला जेवण खाणं करणार, ताट तांब्या धुणार ना आपल्या देवळीत ठेवणार. बाळूमामाच्या पायगुणामुळे बाळू मामानं प्रवेश केला शेटजीच्या वाड्याला. वांजुट्या गया गाभ जाऊ लागल्या, आटकुल्या गया दूध देऊ लागल्या. बाळू मामाचा शेटजीचा ऊस 50 टन ऊस ओढून जा होत असायला, 50 टनाचा 100 टन झाला, 100 टनाचा 150 टन होऊ लागला. भरभराटी वाढली होती शेटजीच्या वाड्याला.
अशी लागली होती भरभराटी वाढायला. चंदूलाल शेटजी मोठा लागला होता हुयाला. स्वतः लागलं होतं असं घडायला बाबा त्या पहिल्या तरसती युगाला.
अरे कोणाच्या भूक का कशा पाये पोर लग्नाला हरत्यात गये. कोणाच्या भूक का कशा पाये पोर लग्नाला हरत्यात गये.